तुम्ही भरपूर काळे घोडे पाहिले असतील, काळी मांजर पाहिजे का तुम्हाला? तुमच्यासमोर आहे. आणि या गाडीची ऑन रोड किंमत जर पाहिली ना भाई, म्हणजे जीएसटी रेट कमी झाल्यापासून आहे ना गाड्या अशा एवढ्या स्वस्त वाटायला लागलेल्या आहेत ना, एक चार पाच वर्ष आपण मागे गेलेलो असं वाटतंय. स्विफ्ट व्ही एक्स I तुम्ही पाहताय, सात लाख सत्याहत्तर हजार रुपये ऑन रोड या गाडीची किंमत आहे बरं का. आणि ब्लॅक कलर पाहिलं ना तुम्ही मित्रांनो, आणि नेक्स्ट लेवल वाईब या गाडीची येऊन जाते बरं का. थ्री सिलेंडर इंजिन आहे आणि पेट्रोल इंजिन मध्ये जे मायलेज आहे ना, कंपनी क्लेम करते चोवीस पॉईंट आठ, म्हणजे जवळपास पंचवीसचं जे मायलेज आहे क्लेम करण्यात आले. ऑन रोडवरती वीसचं जरी दिलं ना पेट्रोल इंजिन मध्ये, काही गाडी नक्कीच चांगला ऑप्शन आहे. तुमचं जर मंथली रनिंग एक हजार किलोमीटरच्या आसपास असेल ना, तर ही गाडी सात लाख सत्याहत्तर हजारमध्ये एक व्हॅल्यू फॉर मनी जे पॅकेज आहे हे ऑफर करते. रिअर साईडने जर गाडीचा लुक पाहिला ना, असा काय जो लुक आहे हा तुम्हाला इथे पाहायला मिळतो. इंटिरियर देखील मी तुम्हाला दाखवून देतो बरं का, जसं की स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल, त्यानंतर screen wireless Android Auto, Apple CarPlay, चांगला स्पेस ही गाडी तुम्हाला ऑफर करते. आणि बाय the way गाडीची कीज जर पाहिली तर अशी काही कीज तुम्हाला इथे मिळून जाते. फुल व्हिडिओ पहा आपल्या युट्यूब चॅनल Marathi Car News. धन्यवाद.